आता म्हणायला काय, मी पण इथे म्हणेल उद्धवजी बॅगा घेऊन आलेत म्हणून, पवारसाहेबांनी बॅगा पाठवल्या म्हणून, म्हणायला काही अर्थ नाही. मला वाटतं जेव्हा पुरावा काही असेल तेव्हाच बोललं पाहिजे, अन्यथा कोणाच्या घरात जायचं, पैसे पकडले सांगायचं, कोणाच्या तिजोरी उघडायचं, हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. आम्ही अतिरिक्त कुठलाही वृक्ष तोडणार नाही आणि तोडली तर 1,000ला 10,000 15,000 झाडं मी लावेल आणि तुम्ही बघाल ती झाडं कशी आहेत ते बघितल्यावर सगळे नाशिककर समाधान व्यक्त करतील आणि अक्षरशः आम्हाला शाबासकी देतील. आता इकडे म्हणतो मी कमळाचा प्रचार करतो, एक परिवाराची, अरे बाबा आमच्या कमळामध्ये तुमचा परिवार कसं काय घालता, तुम्ही तुमचं काम करा ना बाप बेटे. अरे पण कोणाचं लग्न आहे, कशाचा बँड आहे, काय आहे, काही माहीत नाही, पण हम नाचेंगे. असं बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना, नाचो नाचो. म्हणून ते म्हणत होते की जाऊ द्या, ज्यांना जायचं त्यांना जाऊ द्या. असे जर पक्षाचे नेते असतील तर मग काय त्या पक्षाचं कसं होणार आहे. आणि तसंच ते यावेळेला झालेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळी आपण बघितलं असेल की जवळजवळ 45 आमदार हे पक्ष सोडूनच निघून गेलेत. तुम्ही तुमच्या पक्षाची चिंता करा, अजूनही तुमच्याकडे काही खासदार आहेत, आमदार आहेत, तुम्ही त्यांची चिंता करा. बाकी शिंदे साहेबांच्या सेनेचं काय होणार, भाजपचं काय होणार, राष्ट्रवादीचं काय होणार, आमच्या घड्याळाचं, हे तुम्ही बघू नका. नाही नाही, आता आमच्याकडे एवढे लोक झाले तर केवढी गर्दी झाली आमच्याकडे, कुठे सांभाळणार आम्ही, किती लोक आहेत आमचे बघा ना तुम्ही, 250च्या वर, म्हणजे 50 जागासुद्धा 288 पैकी महाविकास आघाडीला नाही आहे, तर किती घेणार आम्ही लोक, त्याला काही लिमिट आहे. महायुती आमची आहे, महायुती आमची कायम आहे. उगाच म्हटलं तर त्याचा किती अर्थाचा गैरअर्थ आपण त्यात काढू नका. 2 तारखेपर्यंत बाबा संयम ठेवा, आपसात भानगडी करू नका. पुन्हा आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्हाला राज्याचा सगळा गाडा चालवायचा आहे, अतिशय म्हणजे वेगाने आम्हाला या राज्याचा विकास करायचा आहे, असा त्यांना म्हणण्याचा अर्थ होता. पण निवडणुकीमध्ये थोडं आरेकारे झालं एकमेकांचं, त्या ठिकाणी तेवढे 2 तारीख होऊ द्या, नंतर परत सुरळीत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. निश्चित मी सकाळपासून ऐकतो की महिला रॅलीने येत आहेत, मतदान केंद्रांवर मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी येत आहेत, घोषणा देतही काही ठिकाणी येत आहेत गावातून. मला वाटतं चांगलं आहे, लोकांमध्ये परिवर्तन होतं आहे, पर्सेंटेज त्या ठिकाणी मतदानाचं वाढत चाललं आहे दिवसेंदिवस आणि वाढलं पाहिजे, कारण हा अधिकार आहे मतदानाचा, हा प्रत्येकाला आहे आणि तो बजावला पाहिजे. मला असं वाटतं जिवंत आपल्याला लोकशाही ठेवायची असेल तर सर्वांनी मतदान केलं पाहिजे, आपल्या हक्काचा माणूस या ठिकाणी निवडून दिला पाहिजे. काय नाही, इथे 27 1 28 28 0 या ठिकाणी होणार आहे. इथे आता 17-18 जागेवर निवडणूक आहे. आपण उद्या निकाल लागल्यावर बघा, खूप मोठ्या मताधिक्याने आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील. एकही उमेदवार, एकही नगरसेवक दुसऱ्या पक्षाचा या ठिकाणी होणार नाही, मला खात्री आहे, माझा आमच्या मतदानावर विश्वास आहे. मी सांगितलं की महायुती नंबर 1वर राहील, नंबर 1वर जाईल, त्यातही भाजप जे आहे ते नंबर 1वर राहील. आमची सदस्य संख्या मी म्हणतो 2000च्या वर जाईल, राज्यामध्ये 2000च्या वर आमची संख्या या ठिकाणी निश्चित जाईल आणि मोठ्या मताधिक्याने आमचे नगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहे, हे राज्यभरामध्ये या ठिकाणी निवडून येतील. पण आम्ही महायुतीचा जर विचार केला, आम्ही अनेक ठिकाणी महायुतीत लढलो आहोत. महाविकास आघाडी तुम्हाला कुठेही दिसणार नाही. म्हणजे जसं बिहारमध्ये झालं, महाराष्ट्रात झालं विधानसभेला, तशी परिस्थिती यावेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची होणार आहे. मला वाटतं मी काही असं काही चुकीचं कुठे बोलत नाही कधी आणि मी बोललेलोही नाही मला असं वाटतं. तर माझं नाव आहे म्हणून तुम्ही सांगता आहात, मला माहिती आहे त्याबद्दल, पण चुकीचं बोलायलाच नको. अनेक ठिकाणी आपण काहीतरी फारच लाईन सोडूनही बोलतायत, जे बोलायला नको पब्लिक प्रेसवर, स्टेजवर, ते काही ठिकाणी बोललं जात आहे. आपसातले मतभेद आहेत मला वाटतं, पण ते राजकीय मतभेद आहेत, ते फार अशा खालच्या पद्धतीने जाऊन बोलणं काही फार योग्य मला वाटत नाही आणि मी कधी तसं बोलत नाही. आता ते संजय राऊत आहे, ते काही सांगू शकतात. स्वतःचा पक्ष त्यांना सांभाळता येत नाही, स्वतःच्या पक्षातून 45 लोक निघून गेले, तोपर्यंत तेवढं ज्यांना जायचं असेल त्यांनी जा. म्हणजे खरं शिवसेना फोडण्याचं श्रेय जे आहे ते संजय राऊतांनाच आहे. मला अनेक नगरसेवकांनी सांगितलं की आम्ही त्यांना म्हणतो की असं मग लक्ष्मीचं चिन्ह कमळच आहे. तर आपल्या घरी लक्ष्मी, आपण लक्ष्मीपूजन करतो दिवाळीला, तर कमळावर बसलेली असते, त्यात चुकीचं काही असं मला काही वाटत नाही ना. पण त्याचा अर्थ तुम्ही वेगळा घेऊ नका, मला असं वाटतं. नाही तर उगाच काहीतरी वेगळा अर्थ घ्यायचा आणि मग पुन्हा तीच बातमी चालवायची, असं करू नका. आता म्हणायला काय, मी पण इथे म्हणेल उद्धवजी बॅगा घेऊन आलेत म्हणून, पवारसाहेबांनी बॅगा पाठवल्या म्हणून, म्हणायला काही अर्थ नाही मला वाटतं. जेव्हा पुरावा काही असेल तेव्हाच बोललं पाहिजे, अन्यथा कोणाच्याही घरात जायचं, पैसे पकडले सांगायचं, कोणाच्या तिजोरी उघडायचं, हे काही मला वाटतं योग्य नाही आहे, अजिबात नाही. तुम्ही बघा, येत्या 8 दिवसामध्ये सगळे नाशिककर अतिशय खुश होतील, ते समाधान व्यक्त करतील आणि जेवढे वृक्षप्रेमी आहे ते सुद्धा समाधान व्यक्त करतील, अशी परिस्थिती नाशिक शहरामध्ये होईल. आम्ही जवळपास 15,000 झाडं आता या ठिकाणी 1,000 झाडांच्या बदल्यामध्ये लावतोय, पण आम्ही 1,000 झाडंसुद्धा काढणार होतो, ते खालून काढणार आहोत आणि त्याचं रिप्लांटेशन करणार आहोत. आम्ही दुसऱ्या जागेवर ते लावणार आहोत. 1,000 झाडे काढायची गरज पडणार नाही. पण साधुग्रामची जागा ही गेल्या शेकडो वर्षांपासून ती परंपरा आहे, ती राखीव आहे, रिझर्व्ह जागा आहे ती, तिथेच त्या ठिकाणी साधुग्राम उभं असतं. काही रोपटे त्या ठिकाणी उगवलेले 7-8 वर्षापासून या 12 वर्षाच्या काळामध्ये, ते आम्ही त्या ठिकाणी काढू. मागच्या वर्षी जिथे जिथे रावट्या होत्या तिथेच आम्ही रावट्या टाकू, जास्तीच्या टाकणार नाही. पण या बदल्यामध्ये मी जे झाडं लावणार आहे ते खरं सांगतो तुम्हाला, एक महाराष्ट्रामध्ये एक त्याचं नाव राहील की बघा बाबा एकाला 10 झाडं कशी लावली जातात. तुम्हाला एका 15 दिवसामध्ये हे सगळं चित्र स्पष्ट झालेलं दिसेल. असं नाही चालत, असं साधुग्राम आहे तिकडच्या पडक्या घरामध्ये राहा आणि पडू नये त्यांना रंग मारा राहा, असं नाही. त्याचं एक वेगळं महात्म्य आहे, त्याची एक परंपरा आहे. आपला कुंभमेळा सगळं जगाचं लक्ष त्याच्याकडे आहे. आता तुम्ही म्हणाल की ही जागा पडके इथे जाऊ द्या, ती जागा पडके तिथे महाराजांना थांबवा, साधूंना थांबवा, असं अजिबात करता येणार नाही. आम्ही अतिरिक्त कुठलाही वृक्ष तोडणार नाही आणि तोडली तर 1,000ला 10,000 15,000 झाडं मी लावेल आणि तुम्ही बघाल ती झाडं कशी आहेत ते बघितल्यावर सगळे नाशिककर समाधान व्यक्त करतील आणि अक्षरशः आम्हाला शाबासकी देतील की सरच यांनी काय चांगलं काम केलं आहे म्हणून. मी असं नुसतं थातूर मातूर नुसतं लावायचे आणि सांगायचं घोषणा असं नाही होणार. मी 10-10, 12-12, 15-15 फुटाचे झाडं आणतो आहे. मी स्वतः हैदराबादला बोललो आहे, व्हिडिओवरती झाडं बघितलेली आहेत, खड्डे खोदायला सुरुवात केलेली आहेत. नाशिककरांना अतिशय म्हणजे समाधान वाटेल, आनंद वाटेल अशा पद्धतीने आम्ही 15,000 झाडं लावतो आहे आणि त्याचं संवर्धन आम्ही करणार आहे, त्याला ड्रीप करणार आहे, त्याला खतं देणार आहे आणि एक 2-3 वर्षामध्ये तुम्ही बघाल की त्या ठिकाणची परिस्थिती किती बदललेली आहे. त्यांना म्हणा कमळाचं काम करा म्हणा साहेब, तुम्ही आता आमच्या कमळाला निवडून आणा म्हणा. अच्छा, वाया गेलेला माणूस आहे मी, असं खडसे म्हणाले. आता मी काय बोलू त्यांच्याबद्दल? या माणसाला स्वतःचं चिन्ह काय हे समजत नाही आता सध्या. म्हणजे भुसावळला गेले तर काही वेगळं सांगतात, वरणगावला गेले तर काही वेगळं सांगतात, रावेरमध्ये गेले तर काही वेगळं सांगतात, मुक्ताईनगरला वेगळं सांगतात. मी म्हटलं ना, काय होता माणूस, काय झाला, कसा वाया गेला. आता तुम्हालाही कळतं की नाही, अख्ख्या राज्यभरातल्या लोकांना आश्चर्य वाटतं की बाबा मुख्यमंत्र्याच्या रेसमधला हा माणूस पण असं कसं काय वागू शकतोय. आता इकडे म्हणतो मी कमळाचा प्रचार करतोय परिवाराची. अरे बाबा, आमच्या कमळामध्ये तुमचा परिवार कसं काय घालताय? तुम्ही तुमचं काम करा ना बाप बेटे. हां, आमच्या त्या छोट्या ताई आहेत, आमदारकीला पडल्या 2 वेळा, त्या तुम्ही करा तुमच्या पक्षाचं काम. असं बळजबरी काय घुसता तुम्ही इकडे तिकडे? हां, काय आम्ही तुम्हाला आमंत्रण दिलं, बोलवलं, परिवाराचं आहे तर परिवारात तुमचे 4 पक्ष आहेत, म्हणजे प्रत्येक वेळा तुम्ही असंच करणार का? हे उभं राहिले की याच्याकडून, ते उभं राहिले की त्याच्याकडून, सगळं चिन्ह झाले त्यांच्या ताटपून, कुठलं चिन्ह त्यांनी सोडलं नाही. म्हणजे इतकी वाईट अवस्था, मलाही वाईट वाटतं. एकेकाळी आमचे ते सहकारी होते, म्हणजे आम्ही सोबत काम केलेलं आहे, आमचे नेते होते, पण त्यांची ही परिस्थिती बघून खरं मलासुद्धा आता इतकं वाईट वाटतं की काय माणूस राजकारणामध्ये दुर्बुद्धी सुचली की कुठून कुठे जातो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे खडसे. नाही, त्यांचं प्रत्येक वेळेला हे बघा, आता लोकसभेला मी सुनेचं काम करतो, लगेच कमळ हातात घेतलं, लगेच विधानसभा लागली, मग मी आता तुतारी वाजवतो, म्हणजे तुतारी वाजवायला गेले. आता इथे भुसावळला गेले तो म्हणजे घड्याळाला मतदान करा, कुठे म्हणतात मशालला मतदान करा. त्याची भूमिका काय, त्यांचा पक्ष कोणता आहे हे त्यांना समजत नाही सध्या. त्याच्यामुळे जे तोंडातील ते चिन्ह बोलतात ते कुठेही थोडं आता मला वाटतं वयामानाने होतं त्यांचं. त्यांना आधी हे विचारा की त्यांचा पक्ष कोणता आहे आणि त्यांचं चिन्ह कोणतं आहे हे तर त्यांना विचारा. 5 ठिकाणी प्रचार करतात, 5 वेळा चिन्हाचं सांगतात आणि विशेष करून कमळाचं सांगतात. म्हणजे काय बोलावं त्यांच्याबद्दल? जाऊ द्या, त्यांचं तब्येत वयामानाने ते बोलतात, तब्येत अस्वस्थामुळे, मानसिक अस्वस्थामुळे ते त्या ठिकाणी असं बोलतायत. आता तुम्हीच बघा ते काय काय बोलतायत. तर आता मला सांगा, परिवाराचा आणि पक्षाचा काही संबंध येतो का? तुमच्या परिवारात सगळ्याच पक्षाचे लोक आहे, सगळे तुम्ही 4 जणांनी 4 पक्ष वाटून घेतलेले आहेत. आता मग परिवाराचा प्रश्न आहे, काय परिवाराचा प्रश्न आहे? अरे बाबा, आमच्या पक्षामध्ये तुमचा परिवार घालू नका. रक्षाताई आमच्या आहेत, त्या खासदार आहेत, मंत्री आहेत, ते आहेत आमच्या. तुम्ही कशाला मध्ये मध्ये? मी सांगितलं नाही का की एखाद्या गावात बँड वाजायला लागला की 2-4 लोक असे असतातच की ते येऊन लगेच धाड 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 नाचायला लागतात तिथे येऊन. अरे पण कोणाचं लग्न आहे, कशाचा बँड आहे, काय आहे, काही माहीत नाही, पण हम नाचेंगे. तसं बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना, नाचो नाचो. अरे बाबा, लढाई आहे तुमची, तर तुम्ही तुमच्या पक्षाचे लोक उभे करा ना. तुमचं कोणतं चिन्ह काय त्यांचं, कोणत्या पक्षात सध्या ते शरद पवार गटात आहेत, मग तुतारी वाजवा ना तिथे. तुम्ही कशाला आमच्या पक्षामध्ये बळजबरी घुसतात? काही गरज आवश्यकता नाही ना. पण आता यांना कोणी विचारत नाही, यांचं अस्तित्व राहिलेलं नाही, यांच्या गावातली 7 लोकांची ग्रामपंचायतसुद्धा हे निवडून आणू शकत नाही. नगरपालिका तर फार दूरच राहिलेली आहे आता, बोदवड असेल, मुक्ताईनगर असेल, कुठे काही राहिलेलं नाही, यांचं काहीच राहिलेलं नाही. आता पुन्हा पुढे झेडपी आहे म्हणा, पंचायत समिती आहे, लढा बरं म्हणा तुमच्या चिन्हावर तुतारीवर.
आणा बरं म्हणा एखाद दोन माणूस निवडून 8पैकी. पण यांचं अस्तित्वच राहिलेलं नाही, ते हरवलेलं आहे, ते संपलेले आहेत. आता मला काही फार त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. अहो त्यांनीच सांगितलं ना, खरं आहे का म्हणजे काय, त्यांनी जाहीर केलं ना, आता ही परवारीची लढाई आहे, आता मी कमळाचं काम करेल म्हणून ते जाहीर बोललेत. ते आता सभेमध्ये बोललेत पंकजाताईंच्या तिथे बसून, भाजपला मतदान करा, कमळाला मतदान करा. अजून काय पाहिजे? म्हणजे असा माणूस मी राजकारणामध्ये 40 वर्षाच्या काळात माझ्या, मी 5 वर्ष सरपंच होतो, 35 वर्ष आमदार आहे, पण असं राजकारण, असा माणूस मी कधी बघितलेलाच नाही राजकारणामध्ये. इतकं कसं काय माणूस लाचार होऊ शकतो?